शिक्रापूर कोरेगाव सणसवाडी या जिल्हा परिषद गटात मोठी चुरस चालू असून निवडणुकीसाठी प्रत्येक इच्छुक उमेदवार आपापल्या कामाला लागलेत. लोकांनी आपल्या बाजूने मतदान करण्यासाठी मतदारांची मनधरणी करण्यात सर्वच राजकीय पक्षांची लगबग सुरू आहे. सणसवाडी कोरेगाव या पंचायत समिती गणासाठी प्रामुख्यानं राष्ट्रवादी व भाजप आघाडीवर आहे. या संदर्भात पक्ष कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
सणसवाडी पंचायत गणामध्ये भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार इच्छुक होते. त्यामध्ये आम्ही दोन उमेदवार अश्विनी युवराज दरेकर आणि प्रियंका गणेश दरेकर ह्या दोन महिला उमेदवार पक्षाच्या मुलाखतीसाठी पाठवले. पक्षाच्या मुलाखती पाठवत असताना आम्ही दोघांशी चर्चा करत चर्चा केली. त्या चर्चेमधून आम्हाला एक उमेदवार निश्चित झालेला आहे. दोन्ही उमेदवार एकमेकासाठी बसण्यासाठी तयार आहे आणि दोन्ही उमेदवारांचे आम्ही विचार घेतले असता ते एक दिलाने, एक मताने, एकजुटीने काम करण्यासाठी पक्षासाठी बांधील आहेत आणि आम्ही एक उमेदवार आमचा चर्चा करत असताना एक उमेदवार आमचा निश्चित झाला आहे. पक्ष त्याच्यावरती लवकरच निर्णय घेऊन एक उमेदवार निश्चित करू आणि आम्ही सर्वजण या उमेदवाराचं एकजुटीने, एकमताने आणि विजयी उमेदवार कसा होईल यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतले सर्व कार्यकर्ते एकमताने, एक दिलाने आम्ही सर्वजण काम करू आणि आम्ही जो सणसवाडी गणामध्ये जो दिलेला उमेदवार आहे तो विजयी करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
पंडित दरेकर, जिजामाता बँक संचालक, माजी उपसरपंच सणसवाडी. शिक्रापूर सणसवाडी गटामधून जे बी राष्ट्रवादीचे अशोक बाप्पू पवार हे ज्यांना निवडणूक तिकीट देईल, त्यांच्यामुळे ह्या गटामध्ये सणसवाडीमधून आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्य एक दिलाने काम करणार आहे. आणि सणसवाडी कोरेगाव या गणामध्ये राष्ट्रवादी झेंडा नक्कीच पंचायत समितीलाही आणि शिक्रापूर जिल्हा परिषद गटात या तिन्ही तिन्ही जागा राष्ट्र एक दिलाने आम्ही अशोक बाप्पाचे हात बळकट करण्यासाठी विजयी उमेदवार करणार आहोत.
मी सोमनाथ दरेकर, माजी सरपंच, शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष. आपल्या शिरूर पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून सणसवाडी कोरेगाव भीमा पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ज्या काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांचं आम्ही एक दिलानं चांगल्या प्रकारे काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा पंचायत समितीवर फडकावण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार.